आज आपण बनवत आहे दह्याची मस्त चविष्ट अशी कढी. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी घेतलेला आहे दोन वाट्या दही. दही थोडं आंबटच आहे. आता आपण यात टाकणार आहे तीन चमचे चण्याच्या डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ. दही जर जास्त आंबट असेल तर आपण यामध्ये बेसन पीठ थोडं जास्त टाकायचं आणि दही जर जास्त आंबट नसेल तर बेसन पीठ थोडं कमी टाकायचं. आता आपण यामध्ये टाकणार आहे एक ग्लास पाणी. आता आपल्याला हे छान घोटून घ्यायचं आहे. दही आणि बेसन पीठ छान असं घोटून घेतल्यामुळे ते छान एकजीव होतं. आपण हे घोटून घेतलेलं आहे. आता आपण बघूया आपल्याला कढीसाठी काय लागतं. या ठिकाणी मी तूप घेतलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलसुद्धा घेऊ शकता, पण तुपाची जर कढीला फोडणी दिली तर चव त्याची खूप मस्त येते. थोडीशी घेतली आहे कोथिंबीर, कढीपत्ता, दोन हिरवी मिरची मोठ्या साईजमध्ये चिरून घेतलेली आहे, चार पाच लसणाच्या कळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहे, एक छोटा चमचा साखर घेतलेली आहे, अर्धा छोटा चमचा मेथीदाणा घेतलेला आहे, एक छोटा चमचा जिरं घेतलेला आहे, थोडासा घेतलेला आहे हिंग आणि चवीनुसार घेतलेला आहे मीठ. या ठिकाणी कढईमध्ये आपल्याला एक चमचा तूप टाकायचं आहे. तूप आपलं पातळ झालेलं आहे. आता आपण यामध्ये टाकत आहे जिरं, मेथीदाणा, थोडासा हिंग, हिरवी मिरची आणि लसूण, कढीपत्ता. हे सर्व आपल्याला थोडं परतून घ्यायचं आहे. लसूण असा बारीक चिरून घातला की कढीला खूप मस्त चव येते, त्याच्यामुळे लसूण असा बारीक चिरून नक्की घालायचा. हे थोडं आपण परतून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहे घोटून घेतलेलं दही आणि बेसन पीठ. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊ आणि बघायचं कढी किती पातळ आणि किती घट्ट आहे. जर कढी तुम्हाला घट्ट वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकता. इथे मला कढी थोडी घट्ट वाटत आहे, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये थोडं पाणी टाकलेलं आहे. पुन्हा आपण बघून घ्यायचं की आपली कढी किती पातळ आणि किती घट्ट आहे. अशा प्रकारे आपण आपली कढी ठेवलेली आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहे थोडीशी साखर आणि चवीनुसार मीठ. गॅसचा जाळ आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. आता आपल्याला हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि या कढीला आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. सतत हलवत राहिल्यामुळे जी आपली कढी आहे ती फुटत नाही. आता आपण आपल्या कढीला छान उकळी येऊ द्यायची आहे. या ठिकाणी पहा, कढीला छान उकळी आलेली आहे. मस्त गरमागरम कढी आपली तयार झालेली आहे. आता आपण या ठिकाणी गॅस बंद करायचा आणि यामध्ये टाकायची आहे कोथिंबीर.
मस्त गरमागरम चविष्ट अशी दह्याची कढी आपली तयार झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही दह्याची कढी नक्की करून बघा. जेव्हाही तुम्ही दह्याची कढी बनवाल तेव्हा दही तुमचं खूप थंड नसावं. लगेच फ्रीजमधून दही काढलं की त्याची कढी बनवायची नाही. जर असं केलं तर तुमची कढीही फुटते. फ्रीजमधून दही एक ते दोन घंटे अगोदर पहिलेच काढून ठेवायचं, नंतर त्याची कढी बनवायची, तर तुमची कढीही फुटणार नाही. आजचा जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.